श्री स्वामी समर्थ. गणपती उत्सव 2025. गणपती बाप्पांच्या स्थापनेपूर्वी जाणून घ्या हे नियम आणि योग्य पूजा विधी. यावर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथी ऑगस्ट 26 रोजी दुपारी 1 वाजून 54 मिनिटांनी सुरू होईल आणि ऑगस्ट 27 रोजी दुपारी 3 वाजून 44 मिनिटांनी संपेल. पंचांगानुसार Ganesh Chaturthi चा सण 27 ऑगस्ट 2025 रोजी साजरा केला जाईल आणि याच दिवशी गणपतीची स्थापना होईल. गणेशोत्सव दरवर्षी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या चतुर्थी तिथीपासून सुरू होतो. या दिवशी घरांमध्ये आणि मंडळांमध्ये गणपती बाप्पांची मूर्ती स्थापन करून 10 दिवस भक्तिभावाने आणि उत्साहात पूजा अर्चा केली जाते. अनंत चतुर्दशीच्या दिवशी विधीनुसार गणपती बाप्पांचे विसर्जन केले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार गणपतीची स्थापना करण्याचा सर्वात शुभ वेळ मध्यान्ह असतो, कारण तो गणपतीचा जन्मकाळ मानला जातो. यावर्षी पूजेचा शुभ मुहूर्त सकाळी 11 वाजून 5 मिनिटांपासून ते दुपारी 1 वाजून 40 मिनिटांपर्यंत आहे. या सणाची तयारी घरांमध्ये आणि मंडळांमध्ये आधीपासूनच सुरू होते. मात्र गणपतीची स्थापना करण्यापूर्वी काही विशेष नियम आणि विधी जाणून घेणे आवश्यक आहे. जर तुम्ही घरी गणपती बाप्पांना बसवणार असाल तर योग्य विधी आणि नियम जाणून घ्या. गणेश पूजेचा आरंभ विधी आणि मंत्र. पूजा सुरू करण्यासाठी सर्वात आधी एका भांड्यात पाणी घेऊन पूजास्थळी ठेवा. मंडप जिथे तयार केला आहे तिथे चटई टाकून बसा. सुरुवातीला हातात दर्भ, कुशा आणि पाणी घेऊन हा मंत्र म्हणा. ओम अपवित्रः पवित्रो वा सर्वावस्थां गतोऽपि वा यः स्मरेत पुंडरीकाक्षं स बाह्याभ्यंतरः शुची. या मंत्रानंतर ते पाणी स्वतःवर आणि पूजा साहित्यावर शिंपडा. 3 वेळा चूळ भरा. त्यानंतर हातात पाणी घेऊन ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, ओम ऋषिकेशाय नमः या मंत्रांचा जप करत 3 वेळा पाणी प्राशन करा आणि शेवटी हात धुवा. आता जिथे गणपतीची मूर्ती स्थापन करायची आहे तिथे थोडे अक्षत, अखंड तांदूळ ठेवा. त्याच अक्षतांवर गणपतीच्या मूर्तीची योग्य विधीनुसार स्थापना करा आणि पूजा सुरू करा. गणपती बाप्पांच्या स्थापनेची पद्धत. गणपतीची मूर्ती घराच्या ईशान्य कोपऱ्यात उत्तर पूर्व स्थापित करा आणि मूर्तीचे तोंड उत्तरेकडे ठेवा. मूर्ती बसवण्यापूर्वी ती स्वच्छ करून गंगाजलने शुद्ध करा. आसन शुद्ध करून त्यावर लाल वस्त्र अंथरून त्यावर अक्षत ठेवा. त्यानंतर शुद्ध हाताने गणपती बाप्पांची स्थापना करा. गणपती बाप्पांना गंगाजलने स्नान घाला. मूर्तीजवळ वृद्धी सिद्धी ठेवा. जर त्यांच्या मूर्ती उपलब्ध नसतील तर त्यांच्या जागी 2 सुपारी ठेवू शकता. गणपतीच्या उजव्या बाजूला पाण्याचा भरलेला कलश स्थापित करा. पूजेच्या सुरुवातीला हातात फूल आणि अक्षत घेऊन ध्यान करा. गणपती बाप्पांना फळे, फुले आणि मिठाई अर्पण करा. पूजेदरम्यान औंग गणपते नमः या मंत्राचा जप करा. शेवटी गणपती बाप्पांची आरती करून पूजा पूर्ण करा. गणपती स्थापनेचे नियम. जर तुम्ही घरी गणपती बाप्पांची मूर्ती स्थापित करत असाल तर ती नेहमी ईशान्य दिशेत ठेवा आणि मूर्तीचे तोंड पश्चिमेकडे असावे. स्थापना करण्यापूर्वी ती जागा चांगली स्वच्छ आणि शुद्ध करा.
तिथे कोणतीही घाण किंवा अशुद्धी नसावी. गणपतीची मूर्ती फक्त शुभ मुहूर्तावरच स्थापित करा. स्थापनेनंतर दररोज सकाळी आणि संध्याकाळी पूजा, आरती आणि नैवेद्य नक्की दाखवा. गणपतीला धूप आणि दीप अर्पण करा. एकदा मूर्ती स्थापित झाल्यावर ती जागेवरून हलवू नका. गणपती बाप्पांना फक्त विसर्जनाच्या वेळीच हलवता येते. गणेशोत्सवाच्या 10 दिवसांत मांसाहार, मद्य आणि नकारात्मक वस्तूंचे सेवन करू नका किंवा घरात प्रवेश करू देऊ नका. या काळात कांदा आणि लसूण वापरणे टाळा आणि सात्विक आहार घ्या. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.